चंद्रपूर जिल्ह्यातील लष्करी अळीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी, आमदार सुधीर मुनगंटीवार यांची ठाम मागणी. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचे मंत्रिमंडळात प्रस्ताव सादर करण्याचे आश्वासन. वैनगंगा न्यूज लाइव्ह नेटवर्क, चंद्रपूर, दिनांक 4 जून. खरीप हंगाम 2024 ते 25 मध्ये चंद्रपूर जिल्ह्यात धान व कापूस पिकांवर लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला असून सुमारे 37,000 हेक्टर क्षेत्रावर पिकांचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी ठाम मागणी राज्याचे माजी वने व सांस्कृतिक कार्य मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी कृषी राज्यमंत्री नामदार आशिष जयस्वाल यांच्याकडे केली. या मागणीच्या अनुषंगाने 4 जून रोजी मंत्रालयात कृषी राज्यमंत्री जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. यामध्ये आमदार सुधीर मुनगंटीवार, संबंधित विभागाचे अधिकारी तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा आणि जिल्हा कृषी अधिकारी शंकर तोटावार यांनी सहभाग घेतला. बैठकीत बोलताना आमदार मुनगंटीवार यांनी सांगितले की, लष्करी अळीमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्या संपूर्ण उत्पन्नावर याचे परिणाम झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना सरसकट आणि तात्काळ नुकसान भरपाई दिली जावी, अशी आग्रही मागणी त्यांनी केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देताना कृषी राज्यमंत्री जयस्वाल यांनी लवकरच या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर केला जाईल, असे आश्वासन दिले. शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. त्यांना न्याय मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. अशाच नवनवीन अपडेटसाठी कृपया वैनगंगा न्यूज लाइव्ह नेटवर्क या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.